सुंदर कुस्ती, तगडी कुस्ती, मंगेश माने आणि विजय बिचुकले अशी कुस्ती. सत्त्याण्णव किलो माती विभागातील असणारी कुस्ती. कंट्रोलर म्हणून या ठिकाणी महालिंग खांडेकर, साईड पंच म्हणून एक एक माती अशी टाकू नका घोडके सर.
ब्याण्णव किलो वजन गटातील पैलवान यांनी आपले बक्षीस घ्यायसाठी निलेश भाऊकडे यायचं आहे.
एक मिनिट जरा लक्ष द्या. या ठिकाणी सुंदर कुस्तीला सुरुवात झालेली आहे. आपण एवढं मोठं नियोजन जे बघता, जरा दोन मिनिटं ऐका, तो माईक थोडा बंद ठेवा. या ठिकाणची गॅलरी आणि स्टेज हा सगळा खर्च आदरणीय फलटण नगरीचे राजे संजीवजी राजे नाईक निंबाळकर संजू बाबा यांनी हा खर्च दिलेला आहे. एवढंच नव्हे तर लॉकडाऊनच्या काळामध्ये या ठिकाणच्या पैलवानला महिन्याला पन्नास किलो तूप आदरणीय बाबांच्या माध्यमातून दिलं जात होतं. म्हणून पूर्वीच्या काळी राजाश्रय होता, आता लोकाश्रय आहे. जरा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत आणि त्यांचं कौतुक करूया. याला दानत म्हटलं जातं, दातृत्व म्हटलं जातं. दानशूर व्यक्तिमत्व अनेक आहे. तन मन धनाने या ठिकाणी या कुस्ती यशस्वी करण्यासाठी, मैदान यशस्वी करण्यासाठी या ठिकाणी पैसे दिले, त्या सर्वांचं सर्वांचं पुनश्च स्वागत आहे.
नांदलगावचे ग्रामपंचायत सदस्य महेंद्र कोळेकर, कृपया आपण या ठिकाणी बक्षीस वितरण करण्यासाठी यायचंय,
हा,
स्टेजवरती यायचंय, लवकर या.
आणि
महेंद्र कोळेकर.
एकोणऐंशी किलो गादी विभाग पैलवान आपली माहिती देण्यासाठी व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे.
सुंदर कुस्ती सत्त्याण्णव किलोची
एकोणऐंशी किलो गादी विभाग.
ऍक्टिव्हिटी पिरियड चालू, ब्ल्यू पॉझिटिव्ह.
सत्त्याण्णव किलो प्रतीक कनसे अंगापूर रेड कास्टम विरुद्ध अभय थोरात ऑन ब्लू कास्टम. आत यायचा प्रतीक कनसे अंगापूर आत या, अजय थोरात ऑन आत या.
आणि हप्ते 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 भरण्याचा प्रयत्न, तिथंच आतली टांग मारण्याचा प्रयत्न.
सुंदर कुस्ती चालू आहे मंगेश माने आणि विजय बिचुकले. नेत्रदीपक कुस्ती आहे. पुन्हा हप्ते भरण्याचा प्रयत्न विजय बिचुकलेचा. एक सुंदर कुस्ती आहे, दमाखसाची कुस्ती आहे, नेत्रदीपक कुस्ती आहे. या कुस्तीमध्ये विजेता होणारा सातारा जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये तो जाणार आहे आणि जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहे. अशी सुंदर कुस्ती चालू आहे, गर्दन खेच चालू आहे, चौदंडी चालू आहे, जबरदस्त दमाखसाची कुस्ती चालू आहे. ज्याचा बँक बॅलन्स त्याची कुस्ती होणार आहे. लढण्याची ढब हो, राजेंद्र सुळ सारखा त्याची चौदंडीचा हात कधीच निघत नाही असा असणारा हा बिचुकले पैलवान लढतोय.
फोटोग्राफर
परंतु आज सामना आहे मंगेश माने रहिमतपूर, अत्यंत चांगला पैलवान आहे.
फोटोग्राफर
दरम्यान वेळ समाप्त. एक झिरो स्कोर आहे, एक झिरो, एक झिरो. लाल सुरुवातीला सांगितला जातो तो लालचा सांगितला जातो, सेकंडला सांगितला जातो तो निळ्याचा सांगितला जातो. एक झिरो असा स्कोर आहे.
प्रतीक कनसे अंगापूर आत यायचं. Ajay Thorat on blue costume आत यायचं. आपली कुस्ती लागते लगेच. चला आत या. सत्त्याण्णव किलो फायनल गादी विभाग. प्रतीक कनसे अंगापूर रेड कास्टूम आत या. अजय थोरात ऑन ब्ल्यू कास्टूम आत या. तेजस गोपने मॅट विभागाकडे यायचं, इथं माहिती द्यायची जरा. तेजस गोपने.
चौऱ्याहत्तर किलो वजन गटातील तेजस गोपने यांनी मॅट पशी तांत्रिक विभागाचा संपर्क साधायचा आहे.
या ठिकाणी मगाचे कुस्तीमध्ये ऑब्जेक्शन आलेले पैलवान, एक सुंदर पैलवान खेळलेला प्रथमेश माने.
या कुस्ती स्पर्धेसाठी पैलवान कांता तरंगे आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात.
एक मिनिट थांबा,
सत्त्याण्णव किलो वजन गट प्रतीक आणि कनसे अंगापूर,
आपल्या आयोजन कमिटी मार्फत या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
एक मिनिट थांबा. हनुमंत माने
अजय थोरात ब्लू कास्ट्यूम.
आपण स्टेजवरती या. एकच मिनिट सर. हनुमंत माने आपण स्टेजवरती या. या ठिकाणी कुमार परदेशी सरांच्या वतीनं आपला या ठिकाणी सन्मान होतोय. आपणाला विनंती, हनुमंत माने आपण स्टेजवरती या.
या ठिकाणी बिरदेव पिसाळ आणि विजू पिसाळ आपण या स्पर्धेसाठी उपस्थित राहिलात. दोघांचं या ठिकाणी आयोजन कमिटी मार्फत सहर्ष स्वागत आहे.
सुंदर कुस्ती चालू आहे. मंगेश आणि विजय अशी कुस्ती चालू आहे. मंगेश माने आणि विजय बिचुकले डाव प्रतिडाव चालू आहे. दमाखसाची कुस्ती चालू आहे. चौदंडी चालू आहे आणि दरम्यान गतिमानता, आक्रमकता अत्यंत महत्वाची आहे. आणि एक गुणाची पुन्हा कमाई विजय बिचुकले यांनी केलेले इक्वल झालेली आहे. एक एक गुण दोघांनी घेतलेला आहे. ए, ए तुमचं तर माती तुम्ही तुमची तुम्ही घ्या माती. ए तुमची तुम्ही माती घ्या.
सत्त्याण्णव किलो वजन गटातली कुस्ती जोडण्यासाठी बिरदेव पिसाळ आणि विजय पिसाळ, सोनू भिसेसर आपण गादी आखाड्यावरती उपस्थित राहा. आपल्या शुभ हस्ते एक तगडी कुस्ती जोडली जाते.
दुहेरी पट काढतोय मंगेश पलवान, धुडकावून लावलेला आहे विजय पलवाननी. वा रे वा,
सत्त्याण्णव किलो वजन गटातली
जीव घेणी कुस्ती आहे ही.
कदम सर आता तुमची कुस्ती होत्या, त्यानंतरच हे चालू करतो.
हो हो, सुंदर कुस्ती आहे. शेवटच्या क्षणाला कुस्ती आलेले सर. काही मिनिटाचा खेळ शिल्लक आहे. वा, पुन्हा समोरासमोर कुस्ती सुरू झालेली आहे. इक्वल कुस्ती आहे. एका एका गुणाची कमाई आहे. शबास आहे. चौदंडे, ज्याचा बॅलन्स जाईल, दमा खसात जाईल, त्याची कुस्ती जाणार आहे. ज्याचा बॅलन्स स्थिर राहणार आहे, ज्याचा शेवटपर्यंत दम चालणार आहे, त्याची कुस्ती होणार आहे. अजिंक्य वीर केसरीचे दोन्ही चौऱ्याहत्तरचे पैलवान मॅट वरती या. दुहेरी पट काढला मंगेशने आणि दोन गुणाची कमाई मंगेशनं केलेली आहे.
कदम सर, तिथं जेवढ्या फायनल होतील ते आमच्याशी संपर्क साधाय सांगा.
बोला. एक एक मिनिट जरा बाजूला सरा.
साठे सर त्या ठिकाणी
एक मिनिट.
हॅलो, या ठिकाणी माती आखाड्यावरती एकच एकच चेरिंगला एकच ठेवायचा चेरप, एकच वस्ता ठेवायचा, नाही तर तुमच्या पैलवानाच्या अगेन्स्ट कारवाई करण्यात येईल. हा,
या ठिकाणी दोन्ही पैलवानांना विनंती आहे, दोन्ही पैलवान लोणारे सर, लोणारे सर, लोणारे, एक मिनिट, एक मिनिट. दोन्ही पैलवानांना विनंती आहे, एकमेकाच्या अंगावर माती घालायची नाही, आपापली माती घ्यायची आहे. माती जर दुसऱ्या पैलवानाच्या अंगावर टाकली तर तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. आपापली माती टाकायची आहे स्वतः, दुसऱ्याच्या अंगावर टाकायची नाही.
पुन्हा कुस्तीला सुरुवात झाली. सुंदर कुस्ती चालू आहे आणि धमाखासाची कुस्ती चालू आहे. दुहेरी पट काढण्याचा प्रयत्न विजयचा. हत्ते दोन गुणाची कमाई केली विजय बिचुकलेनं. तीन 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 इक्वल झालेली आहे. काळजाचा ठोका चुकवणारी कुस्ती आहे. दुहेरी पटकानी पुन्हा विजय आक्रमक झाला. वारे दरम्यान वेळ समाप्त झालेला आहे. दरम्यान संपलेल्या कुस्तीमध्ये इक्वल जर असेल तर शेवटचा गुण ज्याचा तो विजय दिला जातो.
टाळ्या करा एकदा टाळ्या.
संपलेल्या कुस्तीमध्ये विजय बिचुकले याचा प्रथम क्रमांक आहे. दोन्हीही पैलवानचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. दोन्ही हा बोला आता.
कदम सर धन्यवाद. सत्त्याण्णव किलो जनगटातली कुस्तीला प्रारंभ झालेला इकडा गादी विभागामध्ये
यानंतर आपली कालपासून सर एक मिनिट, सर एक मिनिट, सर एक मिनिट,
लाला महाराज ढेकळे आणि दिगंबर जाधव आपल्या दोघांचं सहर्ष स्वागत आहे.
सर एक मिनिट. या जिल्ह्याची कुस्ती वाढावी, बहरावी यासाठी जिल्हा कुस्ती.